सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपले RK BHATKAR YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता RK BHATKAR YouTube channel. आमचे नवनवीन व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
ताकद सगळं म्हणा निघाल.
सत्कार करावा, सन्मान करावा. सगळ्यांना विनंती आहे की जोरदार टाळ्या देऊन आपण त्यांचा सन्मान करावा.
अमरावती शहराची एक स्वतंत्र यंत्रणा या ठिकाणी पगार मिळते, त्यांचं सगळं या ठिकाणी सिस्टम चालते. तर मला असं वाटतं की आपल्या अमरावतीच्या शहराच्या नागरिकांना सुद्धा आपण न्याय दिला पाहिजे. जर आपण नागरिकांना न्याय देऊ शकलो नाही, मी स्वतः सुद्धा आमदार म्हणून जर मी न्याय देऊ शकलो नाही, तर मला पण या खुर्चीवर बसायचा अधिकार नाही.
येत आहे. म्हणून माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण याच्या आधी सुद्धा मिटिंग घेतली. मिटिंग घेतल्यानंतर कलंत्री साहेबांनी काही आढावा घेतला, काही पाठपुरावा केला, काही लोकांना न्याय मिळाला, काही लोकांना नाही मिळाला. आणि विशेष म्हणजे मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सांगेन की काही परमनंट जे अधिकारी इथे आहे, ज्यांच्या महानगरपालिकेच्या बाहेर बदल्या होऊ शकत नाही, महानगरपालिकेच्या बाहेर ते जाऊ शकत नाही, त्यांना असं वाटतं की इथे आमची मोनोपोली आहे. पण माझं एक सांगणं आहे की या ठिकाणी ज्या महानगरपालिकेने आपल्याला सर्व काही दिलं, आपल्या कुटुंबाला सगळं काही दिलं, तर महानगरपालिकेच्या नगरातले सगळे जे रहिवासी आहे ते सुद्धा आपलं कुटुंब आहे, तर त्यांनाही आपण काही दिलं पाहिजे. मला कलंत्री साहेबांसारखा एक IAS अधिकारी कमिशनर म्हणून इथे काम करतात. मला त्यांनी अनेकदा सांगितलं की मला कुठेतरी जायचं आहे, पण त्यांना आपलं सोडायचं नाही. म्हणून माझं म्हणणं आहे की एक चांगला अधिकारी आहे, अभ्यासू अधिकारी आहे, काम करायची इच्छा आहे, प्रामाणिक आहे. विशेष म्हणजे महानगरपालिकेमध्ये खूप आयुक्त पाहिले मी, खूप लोकांनी आपापल्या सोयीने काम केलं, पण कलंत्री साहेबांचं काम मी स्वतः सांगतो की नॉन करप्ट ऑफिसर आहे, एक रुपया कोणाला घेत नाही आणि प्रामाणिकपणे काम करतो. तर असेच अधिकारी आपल्याला या महानगरपालिकेमध्ये पाहिजे. आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की त्यांना सहकार्य करा आणि चांगलं काम कसं करता येईल, आमची मदत कशी घेता येईल, त्या पद्धतीने काम करायचं. मी मिटिंग घेत राहील, आज तुमच्यामध्ये करंट राहील, 4-5 दिवस करंट राहील, नंतर सहज तसे त्याला काही अर्थ नाही आहे. म्हणून माझी या मिटिंग सुरू करण्याच्या आधीच विनंती आहे सगळ्यांना की आपल्याला सगळे मिळून या शहरामध्ये प्रश्न सोडवायचे आहे, सगळ्यांना मिळून इथे काम करायचं आहे आणि सगळे मिळून जर काम केलं तर आणखी सोपं काम होईल, आणखी चांगलं शहर चांगलं करता येईल आणि लोकांनाही आपण सगळे मिळून न्याय देता येईल, एवढी माझी विनंती करतो. या पत्रानुसार जे जे प्रश्न आहे ते जिव्हाळ्याचे प्रश्न आहे. मला आपल्याकडे हीच अपेक्षा आहे, आजची मिटिंग सुरू झाल्यानंतर, खतम झाल्यानंतर सुद्धा आपण सगळे जोमानं कामाला लागाल आणि काहीतरी शहरामध्ये नवीन करून दाखवाल की या मिटिंगचा असर बा चांगलं समजून सांगितल्याने होते, वाईट बोलल्याने होत नाही. पहिला तर विषय असा आहे की अमरावती
आहे की जे उच्च स्तरावरचे अधिकारी आहेत त्यांनी त्या नाल्याच्या काठावर उभं राहिलं पाहिजे आणि स्वतः डोळ्यानं पाहणी केली पाहिजे की नक्की नाला साफ झाला की नाही. माझी विनंती आहे की मस्जिद आणि भोईपुरा हा परिसर सुद्धा आपण साफ करून द्यावा.
98 फोटो है साफ सफाई के।
सर, पोकलैंड चालू
सब ठेकेदार की मिलीभगत है और कुछ भी नहीं।
सर, पोकलैंड
किसी प्रकार की। आपको मैं आज का लाइव फोटो दिखा रहा हूँ। मुझे लगता है ये मानसून में कहीं पर सर जल समाधि ले सकते सर।
सर,
अगर सफाई नहीं करेंगे सर, अधिकारी वहां पे बैठे बोले मैंने पवन को भेजा, इसको भेजा, बैठ के क्या कर रहे हो? कार्रवाई करिए ना सर।
सर, पोकलँड चालू होतं, कमिशनर साहेबांनी आणि आम्ही स्वतः तिथं व्हेरीफाय केले.
वहाँ पे पोकलेन चल ही नहीं सकते सर, पोकलेन भी नहीं चलता है, जेसीबी भी नहीं चलता है। आप वहाँ पे उस दिन पुसरकर साहब आए थे, इंगोले साहब आए थे, पिंगले साहब आए थे, वासनकर मैडम आए थे, सब आए थे। कार्रवाई हुई क्या अभी तक?
त्यांनी फक्त फोटो सेशन केलेलं आहे, परंतु
निवडणूक हा विषय वेगळा आहे.
नाही, त्यांनी
निवडणुका येत राहते, जात राहते. लोकांसाठी 24 घंटे काम केलं पाहिजे.
अधिकारी त्यांनी जे सांगितलं, वेबसाईटवरती फोटो अपलोड केले, ते फक्त फोटो अपलोड केले त्या उमेदवारांच्या सोबत, पण त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं काम झालं नाही. ते कमल प्लाझाचा जो मागचा नाला आहे, तो पूर्ण जो महादेवपुरीमधून जे आता चेतन आपलं आशिषदादांनी सांगितलं, त्याची कुठल्याही प्रकारची साफसफाई झालेली नाही. आणि ते त्यांनी म्हटलं की आम्ही 2 फूटपर्यंत ते वर काढलेलं आहे गाठ. त्याच्या संदर्भात आपण कृपया सांगावं की तो कलोती नगरचा जो बॅकसाईडचा पूर्ण नाला आहे.
तर ते अंबादेवीच्या नाल्यावर तुम्ही ते पाहायचे का काय केलं पाहिजे त्या, पण ते दाबून ठेवण्यात आले. तर त्या रिपोर्टवर थोडं लक्ष द्या का त्या नाल्यात आपण काय केलं पाहिजे, कसं त्याला तोडून, म्हणजे ज्यांचे ज्यांचं ते नालं एक विचित्र प्रकारचं बांधलं आहे तिथं आणि त्या बांधकामामुळे सर्व कचरा अडतो. आणि आताही मी लेटेस्ट फोटो बोलू शकतो. यांनी तर म्हटलं स्वच्छता सुरू आहे, पण आता लेटेस्ट कार्यकर्त्याला जर पाठवायला लावले तर त्याचे फोटो येऊ शकतात. आणि एखादा चांगला पाऊस आला रविभाऊ, तर त्या लोकांच्या घरात पाणी घुसतं आणि खूप नुकसान झाले आणि त्यांना कुठल्याच प्रकारची नुकसान भेटली नाही. तर
बोला, बोला ना. ऐका ना, विषय महत्वाचा आहे. अरे बोला ना, म्हणजे ऐकतो ना.
वो टावर नहीं होना, उसके लिए आए हैं हम लोग.
याची माहिती कोणाकडे आहे टावरची आपल्या डिपार्टमेंटला?
एडीडीपी साहेबांना फॉलोअप केलं होतं. दिलेले आहे.
सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या गाईडलाईन्स आहेत मोबाईल टॉवरकरता. त्याच्यावर शासनाकडे असे डायरेक्शन्स आहेत की जर कुठल्याही मोबाईल असेल तर तो
ते सांगू नका मला, मी सांगतो काय करावं. लोकांना त्रास होत आहे, लोकांच्या तक्रारी आहे आणि शहरामध्ये सांगतात सर्व सर्व काय लागते. आपण जर कायदा पाळायला लागलो की तो टावर बिल्डिंगवर पडला तर चार पाच 10-15 घरं तिथं सगळे त्यांच्यावर आपत येऊन जाईल. इलिगल टावर आहे ते, इलिगल.
सर, वहाँ पे गार्डन भी है छोटे बच्चों का और
हे बरोबर आहे, ते जे सांगत आहे माझ्या लक्षात आलं, पण माझं एकच म्हणणं आहे आपल्या वाघराज साहेबांना की तिथे गार्डन आहे, तिथे लोक राहतात, आजूबाजूची वस्ती आहे आणि इलिगल टावर तो उभारला गेलेला आहे. उद्या जर तसं होर्डिंग पडलं युनियन चौकामध्ये, कोणी जबाबदारी घेतली आहे? किती लोक मरण पावले असते त्यावेळेस तिथं?
सर, दोन टावर, दोन टावर आहे तिथे लागलेले आणि लहान मुलं आहेत आपले लहान.
पण त्या माझं म्हणणं आहे, ह्या मीटिंगमध्ये आजची आज मी तुम्हाला सांगत आहे की ताबडतोब संध्याकाळपर्यंत त्या टावरवर कारवाई झाली पाहिजे.
ते जमा केलं पाहिजे आणि ते जमा करून ते हटवलं पाहिजे. हे इथे कंप्लेंट आली आहे, कंप्लेंट प्रमाणे कारवाई झाली पाहिजे. मी स्वतः सांगत आहे, ते आजच्या हटलं पाहिजे. कसं हटवायचं ते तुम्ही पाहा काय. आणि त्या ठिकाणी ज्या माणसाने इंडियन टावर गॅसचा विषय
2-3 साल हो गए सर, भर रहे वो लोग.
नहीं, गैस क्या है?
गैस ऑटो में भरते वो लोग.
ऑटो का LPG gas?
हाँ, घर पे.
गॅसचे सिलेंडर आहे मोठमोठे आणि तिथून ते शूट करते असते.
EC act मध्ये करा ना. EC act मध्ये बुक करा ना त्यांना.
आणि जप्त करा, जप्त. मला आज संध्याकाळपर्यंत ते सिलेंडर जप्त पाहिजे.
सप्लायर आणि आपलं पोलीस आणि आमची काही मदत लागली तर EC act मध्ये बुक करू ना.
पुरवठा विभागाने पोलीस करू शकतात, आम्ही करून घेऊ.
त्याला नोटीस बिटीस द्यायचं काम नाही पाहिजे, जप्त करा ते. कारण की ते हे सगळं इलिगल काम आहे. आता नोटीस द्या, आणखी 8 दिवस सुरू होईल आणि एखादा स्फोट होईल तर प्रशासन जबाबदारी त्या ठिकाणी. ह्याच सभागृहामध्ये सांगून आलो काय, आजच्या आज जप्त करा ते. आणि टावर अतिक्रमण विभागाला तुम्ही सांगा, जप्त करायला लावा.
इंडसवाल्याला हे करून घ्या. हो सर, करावं लागेल ते. बघू काय होतं, स्टेटकडनं काय होईल बघू आता काय.
लोकांच्या तक्रारीनुसार काम महानगरपालिकेत झालं पाहिजे. एका व्यक्तीला सांगून चालणार नाही. सर्व लोक जर सांगत आहेत काढा लागते तर ते काढा लागते. नागरिक वस्ती आहे म्हणून त्याला नोटीस द्याल, काढा. त्या मालकानं लावलाय, ते टावर जप्त करावं.
महानगरपालिकेचा आदेश पण नाही आहे ना काही, त्यांनी परमिशन पण नाही घेतली ना. शासनाचे जरी आदेश आहे लावा टावर, पण महानगरपालिकेचा परमिशन पाहिजे.
मी तिरंगी कॉलनीत राहतो.
हॅलो, नमस्कार. मी सिद्धार्थ बनसोड.